मंडळी, आत्ता आपण सुरुवात करणार आहोत शब्दशक्ती आणि अर्थविचार ह्या पुढच्या टॉपिकला. मागच्या लेक्चरमध्ये आपण मराठी साहित्य निर्मितीच्या जनक कारणांची पूर्ण ओळख करून घेतली, त्यांचे इन डिटेलमध्ये आपण स्टडी केला. तुम्हाला अपेक्षित हे हे आहे की तुम्ही ते पॉईंट्स नोट डाऊन करून त्यांच्यापुढे एक दोन तीन दोन तीन दोन तीन ओळींचं एक त्याचा संदर्भ थोडंसं लिहून रिव्हिजन, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजनसाठी सोपं जाईल अशा पद्धतीने नोट्स तुमच्या रेडी ठेवायच्या आहेत. तुम्हाला हा स्टडी मॅथेमॅटिकल करायचा आहे. मी मॅथेमॅटिकल यासाठी म्हणतो की ढोबळ स्टडी न करता, ढोबळ म्हणजे ज्याला आपण ग्रॉस स्टडी म्हणतो तसं न करता एक टू the point. आणि हे टू the point केव्हा येऊ शकेल तुम्हाला, ज्यावेळेस तुमचा सिलेबस हा तोंडपाठ असेल त्यावेळेसच. म्हणून सिलेबसकडे लक्ष ठेवा आणि पॅरलली आपण जे लेक्चर घेत आहोत त्याचं आणि ते सिलेबसचं साधर्म्य काय आहे किंवा या पॉईंट्सचा वापर आपण आपल्या सिलेबसच्या कोणत्या पॉईंटमध्ये करू शकतो याचा थोडासा डीपमध्ये अभ्यास करा. ठीक आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आज आपण काय पाहणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना हे सांगायचं आहे की जरी आपला वैकल्पिक विषय हा मराठी तुम्हाला सोपा वाटत असला तरी तो म्हणावा इतका सोपा नक्कीच नाही आहे. मी यासाठी म्हणतो आहे की तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. दिवसातला कमीत कमी कमीत कमी दिवसातला एक तास एक तास तुम्ही हा तुमच्या वैकल्पिक विषयासाठी म्हणजेच ऑप्शनल सब्जेक्टसाठी हा ठेवायलाच हवा. एक तास कमीत कमी म्हणतोय मी, तुम्ही जास्त करू शकताय. ठीक आहे. आता येऊयात आपल्या मूळ टॉपिककडे. आज आजच्या लेक्चरमध्ये आज आपण शब्दशक्ती आणि अर्थविचार या दोघांची तोंडओळख करणार आहोत. म्हणजे जास्त डीपमध्ये नाही पाहणार. पुढच्या लेक्चरमध्ये आपण या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या डीपमध्ये पाहणार आहोत. अभिधा, वाच्यार्थ, लक्षण लक्ष्यार्थ आणि व्यंजना व्यंगार्थ. हे खूप काहीतरी जड वाटेल पण एवढं काही अवघड नाही आहे. आपण लेक्चरमध्ये ते पाहणार आहोत. ठीक आहे. आता याच्यामुळे काय काय होणार आहे तुम्हाला, तर साहित्य निर्मितीमध्ये शब्द आणि अर्थावर काही क्वेश्चन आला तर तुम्हाला उत्तर म्हणून कंटेंट हा या लेक्चरमध्ये मिळून जाईल तुम्हाला. ठीक आहे. शब्दशक्ती किंवा अर्थविचार त्याचं मग साहित्य निर्मितीदृष्ट्या महत्त्व काय आहे हे देखील तुम्हाला स्पष्ट करता येऊ शकतं. म्हणजे शब्दशक्ती आणि अर्थविचार ही संकल्पना तुमची या लेक्चरमुळं चांगली होईल. ठीक आहे. आता यांनी या प्रास्ताविकमध्ये काय सांगितलं नाही, तर प्रास्ताविकमध्ये त्यांनी भाषेचे महत्त्व सांगितलेलं आहे. भाषा काय काय करते, भाषा माहिती आहे आपल्या, भाषेमुळे काय समाज अस्तित्वात येतो, भाषा हे संज्ञापन साधन आहे समाजाचं, समाजाचं का समाज त्याच्यामुळे एकमेकांशी आपलं दैनंदिन व्यवहार व्यवहार पार पाडू शकतो, है की नाही. ठीक आहे. संदेश, त्याचे शब्द योजना हे महत्त्वपूर्ण वाटतं वगैरे, हे सगळं आस्वाद्य आहे वगैरे वगैरे पाहून घ्या. ठीक आहे. आता पुढे जाऊन त्यांनी याच्यामुळे डीपमध्ये न जाता मी पुढे जाऊन सांगतो की सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे या यांनी याच्यामध्ये सांगितलेला आहे तो हा आहे की आनंदवर्धन या साहित्य मीमांसकाने प्रवर्तित केलेल्या ध्वनी संप्रदायाने तीन शब्दशक्तीचा विस्ताराने विचार केला. मग तीन शब्दशक्ती कशाला म्हणायचं? एक अभिधा, दुसरा आहे लक्षणा आणि तिसरा आहे व्यंजना. आता त्यांनी इथे पुढच्या विषय विवेचनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलेला आहे. आता शब्द हा बेसिक आहे आपल्यासाठी, बरोबर, कारण आपण शब्द विचार वगैरे हे सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. आता चित्रकार काय करतो? चित्र त्याची अभिव्यक्ती कोणत्या गोष्टीतून करतो? चित्रातून करतो. चित्र कशातून रेखाटलं जातं? रंगांमधून, रेषांमधून. हा त्याचा अनुभव हा त्या चित्रातून या अशा गोष्टीतून व्यक्त होतो. मग गायकाचा अनुभव कशातून येतो? लयीतून येतो. तसं ललित साहित्य लेखकाचा अनुभव हा कशातून येतो? शब्दांमधून येतो. कारण अनुभव सांगण्यासाठी येणारे शब्द शास्त्रीय वाङ्मयात देखील येतात आणि ललित वाङ्मयात देखील येतात. शब्द हे सगळीकडे कॉमन आहे, बरोबर. आपण ललित वाङ्मय आणि शास्त्रीय वाङ्मय यांचा फरक देखील एका लेक्चरमध्ये पाहिलेला आहे. ज्यांनी तो पाहिलेला नाही तो त्यांनी पुन्हा जाऊन ते लेक्चर पहा, कारण सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. तर आपण त्याच वेळेस पाहिलं होतं काय शास्त्रीय स वाङ्मयामध्ये शब्दाची निश्चित निश्चित शब्दांना निश्चित अर्थ असतो, ठीक आहे. पण ललित वाङ्मयामध्ये या उलट होतं का? कारण ललित वाङ्मयामध्ये त्या शब्दाला अनेक अर्थ असू शकतात. म्हणजे त्याचा सांगायचं एक असतं, पण म्हणजे काय म्हणतात त्याला, शब्द एक असतो पण त्याच्यातून व्यक्त होणारी भावना ही कदाचित दुसरी असू शकते. हे ललित वाङ्मयात होतं, पण शास्त्रीय वाङ्मयामध्ये मात्र शब शब्दाचा एकच अर्थ असतो, ठीक आहे. ते त्या फरकामध्ये आपण ऑलरेडी ते पाहिलेलं आहे. आता इथे त्यांनी पुढचा आणखीन एक फरक सांगितलेला आहे की शास्त्रीय वाङ्मयाला शब्दप्रधान साहित्य असे म्हटलं जातं, कारण ते शब्द ज्ञानाचे वाहक असतात, ठीक आहे. ललित लेखनातले शब्द हे केवळ ज्ञान देण्यासाठी आलेले नसतात, का? कारण त्या कवीचे अनुभव सांगण्यासाठी आलेले असतात. अनुभवाचा रंग त्यांच्यामध्ये उतरलेला असतो. हे सगळं ललित वाङ्मय, ललित साहित्याचं बोलतोय आपण, ठीक आहे. कारण एखाद्या कवितेतला शब्दांचा निश्चित अर्थ कळूनही ती कविता कळेलच असं नाही, असं नाही. ललित साहित्याबद्दल सांगतोय आपण, ठीक आहे. या गंगेमध्ये गगन वितळले, शुभाशुभाचा फिते किनारा, ही ओळ आहे. तुम्ही ओळ कुठली पण लिहू शकताय, हीच लिहिली पाहिजे असं काही नाही, का ज्याचे अर्थ थोडंसं समजणं आपल्याला आपल्या सामान्य सर्वसामान्य वाचकांसाठी कठीण असेल असं लिहू शकताय, असं काही प्रॉब्लेम नाही. इथे ते सांगितलेलं आहे काय, शब्दाच्या मूळ अर्थापेक्षा सूचित अर्थाला कवितेत खरा अर्थ असतो. म्हणजे मूळ अर्थापेक्षा आणखीन काही सूचित अर्थ त्याला जास्त महत्त्वाचा असतात, का? कारण त्याला भावछटा प्रकट करायच्या असतात, ठीक आहे. म्हणून शब्दशक्तींचा आणि शब्दांचा अर्थाचा विचार आपल्याला पुढच्या या लेक्चर्समध्ये करायचा आहे. आता त्यांनी ओळख करून देताना आता हा यास या टॉपिककडे थोडंसं जास्त लक्ष द्या, be careful with this topic.
ठीक आहे. शब्दां साहित्यमीमांसकांनी शब्दांच्या मग कुठल्या शक्ती आहेत, ज्या आपण शब्दशक्ती ज्याला म्हणतो ते तीन शक्ती मानलेल्या आहेत शब्दशक्ती. ती एक आहे अभिधा, दुसरी आहे लक्षणा आणि तिसरी आहे व्यंजना. ठीक आहे. आता शब्द हा मूळ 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 अर्थ शब्दाला एकच असतो, पण भिन्न भिन्न परिस्थिती म्हणजे जशी परिस्थिती बदलते तसा त्याचा अर्थ देखील त्याला वेगवेगळा प्राप्त होतो. आता यांनी खूप छान म्हणलं ना, आपण एखादी व्यक्ती पकडली, घरामध्ये वेगळी वागते, ती नोकरीच्या ठिकाणी वेगळी वाट वागते, ती सार्वजनिक संमेलनाच्या ठिकाणी वेगळी वागते, मित्रमैत्रिणींच्या सोबत तिचा बोलण्याचा टोन, वावरण्याचा टोन सगळा वेगळा असतो. याचा अर्थ काय, वेगळेपणा असूनही ती व्यक्ती मात्र वेगवेगळी नसते, ती एकच असते. तर शब्दाचं पण तसंच आहे. शब्द हा कुठल्या परिसरात बोलला जातो, कुठल्या संदर्भात बोलला जातो आणि तो कोणत्या वेळी बोलला जातो, त्याच्यावरून त्याचा काय करतं, अर्थ आपल्याला कळतो. आता तो गाढवाला उद्देशून यांनी उदाहरण देताना ते छान म्हटलेलं आहे की गाढवाला उद्देशून आपण म्हटलं ना, तो गाढव रस्त्याने चालताना आपल्याला गाढव दिसला, आपण त्याच्याकडे पाहून म्हटलं की तो गाढव आहे, तर तो वाच्यार्थ झाला. म्हणजेच काय, एखाद्या माणसाला उद्देशून असं म्हणजे तो वाच्यार्थ झाला. पण जर एखाद्या माणसाला उद्देशून आपण ते वाक्य म्हटलं तर त्याचा अर्थ बदलतो. काय, तो गाढव शब्द आपण म्हटलं ना की अरे तू तू गाढव आहे रे, एका मित्राला आपण बोलून जातो तू गाढवासारखं वागतोयस, म्हणजे तो मूर्ख मनुष्य त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. आणि त्याचा त्याला आपण म्हणतो लक्ष्यार्थ. जो प्राण्याला प्राण्याकडे पाहून आपण गाढव म्हटलं ना, मग त्याचा अर्थ तोच असतो, म्हणजे तो असतो वाच्यार्थ. दुसरा अर्थ लक्ष्यार्थ. एखाद्या माणसाकडे पाहून आपण त्याला गाढव म्हटलं तर तो लक्ष्यार्थ होतो. म्हणजेच काय, हा एकच शब्द आणखीनही अर्थ व्यक्त करू शकतो. ठीक आहे. आता एखाद्या आईने हवेत हातपाय उडवीत खेळ खेळणाऱ्या आपल्या लहान मुलाला पाहिलं, मस्ती करताना आपल्या आईने लहान मुलाला पाहिलं आणि त्याला पण ती म्हणली अरे गाढवासारखं काय करतो, तर त्याच्या मनात ते टेन्शन पण असते, एक वात्सल्य भाव असतो की आपला मुलगा पडेल की काय, म्हणून तो आणखीन एक वेगळा भावार्थ आहे. ठीक आहे. मग या उदाहरणात गाढव या शब्दाला वाच्यार्थ अपेक्षित नाही, मूर्ख मनुष्यासारखा लक्ष्यार्थही अपेक्षित नाही, तर मुलाबद्दलची कौतुकाची भावना प्रकट करणे एवढाच अर्थ घ्यावा लागतो. हा तिसरा अर्थ त्याला आपण म्हणतो व्यंगार्थ. व्यंगार्थ. ठीक आहे. हे त्याची झाली एक प्रकारची तोंडओळख. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण ते सगळे जे गोष्टी आहे ते सगळं पाहणार आहोत, अभिधापासून सुरुवात करणार आहोत. ठीक आहे. आता हे थोडंसं जे आहे ते थोडंसं पाहून घ्या. ह्याच्यामध्ये अभिधाचा सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर वाच्यार्थ याबद्दल थोडंसं सांगितलेलं आहे. आपण येत्या लेक्चरमध्ये ते पाहणार आहोत.